तर भाजप नेते निलेश राणेंनी मालवण दुर्घटनेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केलेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेमध्ये वैभव नाईकांचा हात तर नाही ना, असा सवाल निलेश राणे यांनी केलाय. तर काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे एकदा आपण पाहूया. निलेश राणे यांनी वैभव नाईक यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांनी ट्विट करत काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. निलेश राणे यांचं म्हणणं आहे, शिवरायांचा पुतळा दुर्घटनेत वैभव नाईकांचा हात तर नाही ना? दुर्घटनास्थळी वैभव नाईक पंधरा मिनिटांमध्ये कसे पोहोचले? नियोजित कार्यक्रम नसताना नाईक तिथे नेमकं काय करत होते? काही घडवलं असेल तर आताच दुबई किंवा पाकिस्तानला जायची तयारी करा. तर वैभव नाईकांचा हात तर नाही ना, अशा प्रकारे निलेश राणे यांनी हे सवाल उपस्थित केलेत. अर्थातच यावर आता नाईकांचं काय उत्तर असेल हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
Zee चोवीस तास.